samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार. आजच्या धावपळीच्या जीवनात शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकवणे हे एक मोठे आव्हान बनले आहे, नाही का? तणाव, चिंता आणि सततचा आजारपण या सगळ्यावर एक असाधारण पण अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपण बोलत आहोत महामृत्युंजय मंत्राबद्दल. हा केवळ एक मंत्र नाही, तर हे भगवान शिवाचे शक्तिशाली वरदान आहे. हे आपल्या जीवनातील प्रत्येक समस्येवर विजय मिळवून देणारे कवच आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा चमत्कारी मंत्र आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नेमका कसा कार्य करतो आणि तो जपाची योग्य पद्धत कोणती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमचं आरोग्य आणि आयुष्य बदलून टाकण्याची क्षमता या एका मंत्रात आहे. भाग 2. महामृत्युंजय मंत्राचे महत्त्व आणि अर्थ. महामृत्युंजय मंत्राचा उल्लेख ऋग्वेदात आणि मार्कंडेय पुराणात आढळतो. याला त्र्यंबक मंत्र किंवा रुद्रमंत्र असेही म्हणतात. याचा सरळ अर्थ आहे वजा मृत्यूवर विजय मिळवणारा महान मंत्र. चला या मंत्राचा प्रत्येक शब्द समजून घेऊया. शब्द अर्थ. ओम त्र्यंबक यजामहे, आम्ही तीन नेत्रांच्या शिवाच्या पूजेमध्ये लीन आहोत. सुगंधिम पुष्टिवर्धनम, जो सुगंधित आहे, पोषण करणारा आहे, आम्हाला समृद्धी देणारा आहे. उर्वारुकमिव बंधनान, ज्याप्रमाणे काकडी तिच्या देठातून सहजपणे वेगळी होते. मृत्योर्मुक्षीय मालमृतात, त्याचप्रमाणे मला मृत्यूच्या बंधनातून मुक्त करा, पण अमरत्वापासून नाही. थोडक्यात ही एक अशी प्रार्थना आहे जी आपल्याला रोगांपासून, तणावापासून आणि अकाली मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करून परिपूर्ण आरोग्य, पोषण आणि आध्यात्मिक मुक्तीसाठी मदत करते. भाग 3. शारीरिक आरोग्यासाठी चमत्कारिक फायदे. या मंत्राच्या जपाचे शारीरिक स्तरावर खूप मोठे आणि वैज्ञानिक आधार असलेले फायदे आहेत. 1. रोगप्रतिकारशक्तीत वाढ. या मंत्राचा लयबद्ध जप केल्याने कंपने, व्हायब्रेशन्स निर्माण होतात. ही कंपने शरीरातील पेशींमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. नियमित जपामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती, इम्युनिटी वाढते आणि लहान सहान आजारांपासून आपले संरक्षण होते. 2. श्वासोच्छ्वास आणि फुफ्फुसांचे आरोग्य. मंत्र जपताना ओम, ओम आणि ह्रीम यांसारख्या ध्वनींचा उच्चार खोल आणि लांब श्वास घेऊन केला जातो. हे नैसर्गिकरित्या प्राणायामाचे कार्य करते. यामुळे आपल्या फुफ्फुसांची क्षमता सुधारते आणि अस्थमा किंवा श्वासोच्छ्वासाच्या समस्यांवर नियंत्रण मिळण्यास मदत होते. 3. हृदयाचे आरोग्य आणि रक्तदाब नियंत्रण. मंत्राच्या उच्चारातून निर्माण होणाऱ्या ध्वनी लहरी, साऊंड वेव्स, चेतासंस्थेला, नर्व्हस सिस्टम शांत करतात. यामुळे हृदयाचे ठोके नियमित होतात आणि उच्च रक्तदाब, हाय ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास मदत मिळते. हा मंत्र शांत आणि स्थिर मनासाठी अत्यंत आवश्यक आहे. 4. वेदना आणि उपचारांमध्ये मदत. अनेक पौराणिक ग्रंथांमध्ये उल्लेख आहे की मोठ्या आजारपणात किंवा शस्त्रक्रिया होण्यापूर्वी जर या मंत्राचा जप केला तर उपचारांना वेग येतो आणि वेदना कमी होतात. मृत्युंजय या नावाप्रमाणेच हा जीवनातील सर्वात मोठ्या संकटांवर मात करण्याची शक्ती देतो.
भाग 4. मानसिक आणि आध्यात्मिक शांतता. आधुनिक काळात या मंत्राची मानसिक गरज सर्वात जास्त आहे. हा मंत्र मानसिक आरोग्यासाठी संजीवनीसारखा आहे. 1. तणाव आणि चिंतेपासून मुक्ती. ऐम त्र्यंबकचा जप सुरू होताच मन वर्तमान क्षणावर, प्रेझेंट मोमेंट केंद्रित होते. यामुळे भूतकाळाची चिंता आणि भविष्याचा ताण कमी होतो. हा जप केवळ आवाज नाही, तर हे शुद्ध चेतनेकडे जाण्याचे साधन आहे. 2. सकारात्मकता आणि निर्भयता. ज्या व्यक्तीला अकाली मृत्यूची किंवा अपयशाची भीती वाटते, त्यांनी हा मंत्र नियमितपणे जपावा. मृत्युर्मुक्षीय मामृतात् हे पद आपल्याला हे शिकवते की आपण शरीराच्या बंधनातून मुक्त आहोत. ही भावना मनाला निर्भय बनवते आणि जीवनात सकारात्मकता वाढवते. 3. एकाग्रता आणि निर्णय क्षमता. ध्यान करताना किंवा अभ्यास करताना महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन वाढते. त्यामुळे कार्यक्षमता सुधारते आणि महत्त्वाचे निर्णय घेण्याची क्षमता मजबूत होते. 4. आत्मिक शुद्धीकरण, स्पिरिच्युअल क्लेन्झिंग. हा मंत्र तुमच्या सभोवतालच्या वातावरणातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि सकारात्मक ऊर्जेचे कवच निर्माण करतो. यामुळे तुमचे मन आणि आत्मा शुद्ध होतो, ज्यामुळे तुम्हाला आतून आनंद आणि शांतीचा अनुभव येतो. भाग 5. जपाची योग्य पद्धत आणि नियम. मंत्राच्या पूर्ण लाभासाठी तो योग्य पद्धतीने जपणे अत्यंत महत्त्वाचे आहे. 1. वेळ आणि दिशा. वेळ. सकाळची ब्रह्ममुहूर्ताची, सूर्य उगवण्यापूर्वीची वेळ सर्वोत्तम मानली जाते. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळीही जप करू शकता. दिशा. जप करताना शक्यतो पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करावे. 2. आसन आणि अवस्था. शांत आणि स्वच्छ ठिकाणी बसा. जमिनीवर आसन, उदा. दर्भाचे आसन घालून पद्मासन किंवा सुखासनात बसावे. आपले लक्ष आज्ञाचक्रावर, थर्ड I किंवा छातीच्या मध्यभागी हृदय ठेवावे. 3. जप संख्या आणि माळ. रुद्राक्षाच्या माळेचा माला वापर करणे सर्वात शुभ मानले जाते. रोज 11, 27, 51 किंवा 108 वेळा जप करावा. शक्य असल्यास दिवसातून 108 वेळा जप करण्याचा नियम ठेवावा. 4. उच्चार आणि भावना. मंत्राचा उच्चार स्पष्ट आणि लयबद्ध असावा. घाई करू नये. मंत्र जपताना आपण भगवान शंकराला आरोग्य, सुरक्षा आणि शांतीसाठी प्रार्थना करत आहोत, ही तीव्र भावना मनात ठेवावी. महामृत्युंजय मंत्र हे कलियुगातील एक मोठे वरदान आहे. केवळ एकदा जप करून हा चमत्कार होणार नाही. रोजच्या जीवनात याला एक नियम बनवा. यामुळे तुम्हाला केवळ आरोग्यच नाही, तर जीवनातील प्रत्येक संकटावर विजय मिळवण्याचा आत्मविश्वास मिळेल. आरोग्य वाढेल, तणाव कमी होईल, मन शांत होईल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. अशाच आध्यात्मिक आणि आरोग्यवर्धक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो. ओ नमः शिवाय. या.